महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सूर्योदय विविध उद्योगांच्या बाबतीत सांगोल्यात नावारूपाला आलेलं नाव. परंतु हे नाव जितकं मोठं आहे तितकंच त्या पाठीमागील या उभारण्यासाठी कष्ट घेतलेल्या त्या चौघांची यशस्वी गाथा जडली आहे. एखादा प्रकल्प किंवा उद्योग एकटे करण्यापेक्षा एकमेकांना सोबत घेऊन ते यशस्वी करून दाखवणारे या उद्योग समूहाचे संस्थापक अनिल भाऊ इंगोले, सहसंस्थापक जगन्नाथ प्रल्हाद भगत, डॉक्टर बंडोपंत मारुती लवटे व सुभाष सौदागर दिघे अशी यशस्वी उद्योग उभारणी केलेले चौघेजण आहेत. यातील तिघेजण तालुक्यातील मेडशिंगी व एक जण वाढेगाव येथील असून यापैकी अनिल इंगोले व बंडोपंत लवटे राजकारण, चळवळ व दूध व्यवसायात सक्रिय, तर जगन्नाथ भगत व सुभाष दिघे हे दोघेजण शिक्षक आहेत. या समविचारी चौघांनी एकत्रित येत तालुक्यात सूर्योदय नावाने उद्योग उभारणीस सुरुवात केली. क्षेत्र कोणतेही असो, त्यामध्ये एकट्याने करण्यापेक्षा एकत्रित करणे कधीही चांगलेच असते. उद्योग उभारणीच्या बाबतीत असा प्रवास सांगोल्यातून सुरू झाला आहे. सांगोल्यात चार तरुण एकत्रित आले. त्यांनी सूर्योदय नावाने उद्योगाची उभारणी केली. या युवकांची एक नव्हे, दोन नव्हे तर सध्या सुमारे सतरा ते अठरा उद्योगांची उभारणी एकत्रितपणे यशस्वी करून दाखवली आहे. सुरुवातीला बचत गट, पतसंस्था, दूध डेअरी, बँकिंग क्षेत्र, कृषी उद्योग व त्यानंतर इतर अनेक उद्योगात सूर्योदय सध्या मोठ्या नावारूपाला आले आहेत. आज तालुक्यात विविध उद्योग क्षेत्रात सूर्योदय उद्योग समूहाने आपले वेगळेच अस्तित्व निर्माण केलं आहे. सन दोन हजार दहा पासून आजपर्यंत या गरुड समूहाने अनेक उद्योग व्यवसायात गरुड झेप घेतली आहे. फक्त उद्योग व्यवसाय उभारणीतच सूर्योदय अग्रेसर आहे असं नाही, तर त्यांनी सामाजिक कार्यातही मोठा सहभाग घेतला आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गुणवंताचा सन्मान, विविध क्षेत्रातील पुरस्कार वितरण आणि पाणी फाउंडेशनमध्ये भरीव सहभाग, विविध सामाजिक व सेवाभावी संस्थांना मदत, कोरोना कालावधीत गरजूंना जीवनावश्यक साहित्याचे वाटप, रक्तदान शिबिरांचे आयोजन अशा विविध उपक्रमाचे सामाजिक कार्य देखील या उद्योग समूहाने करत सामाजिक बांधिलकी जपली आहे.
सूर्योदय उद्योग समूहात सूर्योदय गोल्ड फायनान्स मेडशिंगी, सूर्योदय बचत गट मेडशिंगी, सूर्योदय सूर्यकिरण निधी limited, Suryoday urban cooperative credit society Sangola, Suryoday महिला urban cooperative society Sangola, Suryoday suiting and shirting Sangola, Suryoday व्यापारी संकुल मेडशिंगी, सूर्योदय दूध संकलन केंद्र मेडशिंगी, super Suryoday agro and milk industries Medshingi, Suryoday म्हैस दूध centre Sangola, Om Suryoday agro producer company Sangola, Suryoday jewellers Sangola, Suryoday linen house Sangola, Krishna दूध शीतकरण केंद्र लवंगी, तालुका मंगळवेढा, न्यू सूर्योदय शीतकरण केंद्र खर्डी, तालुका पंढरपूर, सूर्योदय माल आदी उद्योग सध्या यशस्वीपणे सुरू आहेत.